पोरं नमस्कार. लाईव्ह क्लास कधी आहे, होणार का नाही, नाही तर आमची फीस वापस पाठव. त्याच्यात तू हा कॉल, तू भरलेली फीस शंभर रुपये. तुला गुगलवर डब्ल्यू डब्ल्यू डॉट एक्स काही शोधता येते, पण तुला ॲपमधला झालेला व्हिडिओ कळत नाही, तुला कंटेंट कसं आहे ते कळत नाही, तुला सेव्ह व्हिडिओ कोणता आहे ते कळत नाही, है ना, तो रेकॉर्डेड राहील का नाही याचे तू आपण असे विचारलेले प्रश्न. आणि मग या प्रत्येक प्रश्नावर तोडगा करण्यासाठी ही बनलेली टीम आहे. एकोणीस फेब्रुवारी जगात भारी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज या जयंती दिने दिनानिमित्त आपण दिलेली भव्य सूट, महाराष्ट्रातल्या लाखो विद्यार्थ्यांचा त्यावर भेटलेला प्रतिसाद आणि आता या बॅचला आपण देणार काय ह्या गोष्टीचा थोडा विचार करा. मग ह्या गोष्टीचा विचार करत असताना ही टीम आहे. खलसे सर आहे जे इंग्रजी शिकवतात, आशिष मगर सर मराठी शिकवतात, सुमित काकडे सर बुद्धिमत्ता शिकवतात, किरण सर चालू घडामोडी शिकवतात, सचिन सर गणित बुद्धिमत्ता शिकवतात, उमेश पाटील सर विज्ञान शिकवतात, चोपडे सर भूमिती शिकवतात आणि पुन्हा विकी सर बुद्धिमत्ता नावाचा विषय शिकवतात. मग काहीला प्रश्न पडेल तू काय करत असतो, तर आता तेही मी सांगालो मी काय करत असतो आणि मी काय शिकवत असतो. शेवटी लक्षात घे भाऊ, घरावर ज्याचं नाव आहे त्यानंच घर चालत असते. हा हा तर बब्या आता हा क्लास कसा चालू होणार, तर वेळ सकाळी नऊ वाजता. पहा वेळ नऊ ते दहा या वेळेत पहिला क्लास चालू होणार, चालू घडामोडी. आता याच्यामध्ये शिकवणार कोण, तर याच्यामध्ये किरण आंभोरे सर शिकवणार. लक्षात घे, याच्यामध्ये पहा चालू घडामोडी दररोजच नाही घडल्या, तर याच्यामध्ये प्राचीन भारताचा इतिहास विथ अपडेटमध्ये किरण सरला सांगितलं. हा प्राचीन भारताचा इतिहास सर अपडेटमध्ये शिकवतील. हा क्लास आहे तुमचा सकाळचा, किती वाजताचा, सकाळचा. आता हा क्लास झाला, मधात तुम्हाला गॅप पडला तर लक्षात घ्या. त्यानंतर पहा दुपारी बाळा दोन ते चार या वेळेत क्लास होणार जनरल नॉलेज आणि क्लास होणार गणिताचा. पहा गणिताला पण मास्तर आहे, पण माझे मी विषय शिकवणार. याच्यामध्ये माझे बुद्धिमत्तेचे आठ प्रकरणं मी शिकवणार, हा एवढं लक्षात घ्या. आताही तुम्ही ॲपमध्ये असाल तर त्याच्यामध्ये पी डी एफ पहा, बढियापैकी चालू आहे का नेमकं शिकवलेली ग्रामसभा पहा, अपूर्णांक धडा पहा, कळल तुम्हाला. हे शिकवणार कोण, तर मी स्वतः. हा आता मेन गोष्ट पहा, हा टायमिंग आहे, याच्यामध्ये मी काय करणार आहे ही गोष्ट क्लिअर करा. याच्यामध्ये पोरो आपण शनिवारी आणि रविवारी मी परभणीत असेल तर एक गोष्ट इथं तुमच्या बॅचचं पेपर स्पष्टीकरण होईल ॲपवर किंवा यूट्यूबच्या याच्याहून लिंक तुमच्या ॲपमध्ये येईल. ह्या गोष्टीने क्लिअर करा. हे झाला आपला टायमिंग. आता डबल पुन्हा वारंवार बोंबलायचं नाही, विचारायचं नाही. हा हा आता डायरेक्ट क्लास पहा, डायरेक्ट क्लास काय आहे, हा पहा पाच ते सहा, सायंकाळी पाच ते सहा. आता हा जो सायंकाळचा क्लास आहे पाच ते सहा, इथं शिकवणार कोण, सचिन सर. मग काय विषय शिकवणार, हे शिकवणार बुद्धिमत्ता. मग आता हे कोणत्या बॅचला शिकवणार, तर हे बॅचला शिकवणार पोलीस भरती या बॅचला.
पहा लक्षात घ्या, पोलीस भरती बॅचला हे गणित शिकवणार, बुद्धिमत्ता शिकवणार. पहा ओके. आता तुम्ही म्हणसाल तुम्ही कोणत्या बॅचला? ओव्हरऑल प्रत्येक बॅचचा पेपर बिपर ह्या गोष्टीने विचार करणार. चालू घडामोडी प्रत्येक बॅचला, हां हे लक्षात घ्या, प्रत्येक बॅचला. आता पहा या ठिकाणी मग सहा ते सात सायंकाळी सहा ते सात क्लास आहे इंग्रजी विषयाचा, शिकवणार आहेत प्राध्यापक विष्णू खलसे सर. बबन्या नीट लक्षात घ्या, डबल विचारलं त्या मुस्काटात सांगतो आता. हा आता इंग्रजी कोणत्या बॅचला आहे? कौटिल्य बॅच, त्याच्यानंतर अंगणवाडी आणि वनरक्षक बॅच. हा सर्व लेकरांना कळवा, वनरक्षक, वनमजूर आणि बबन्या राज्य उत्पादन शुल्क. कळलं का? एवढ्या बॅचला खलसे सर इंग्रजी शिकवणार. ह्या तीन बॅच आता नव्याने चालू झालेल्या आहेत. याला एकशे एकोणपन्नास रुपये फीस आहे. जुने मुलं असतील, कालावधी संपला असेल तर ॲपमध्ये तुम्हाला मॅसेज आला आहे, कुपन कोड आहे, एकवीस रुपये केवळ तुम्हाला खर्च येणार आणि तुम्हाला ही बॅच नव्यानं जॉईन करता येणार. तुम्हाला हे यूट्यूब माध्यमातून सांगायलो, जर या क्लासमध्ये या शिक्षकाने गॅप दिला तर हे बॉन्डवर लिहिलेलं आहे, है ना. तुहा मला एकशे एकोणपन्नास भरले तर पाच हजार मागायचे आणि डायरेक्ट फोन लावून चार पाच शिवा द्यायच्या. किती दिवस तू ऐकायचं म्हणावं, तू बाहेर फिरायला आणि क्लास घेणं हे तू म्हणू शकतो, पण आता त्याच्यात गैर नाही. सर्व कार्यक्रम संपलेले आहेत. आता आपला एकच पक्ष, फक्त तुमच्यावर लक्ष. पहा बाळांनो, हे झाला यांचा क्लास सहा ते सात. आता यानंतर क्लास आहे बाळा सात ते आठ. मग संध्याकाळी सात ते आठ कोणाचा क्लास? बुद्धिमत्ता. हां आता तुम्हाला डबल सांगायचं काम पण नाही. मग बुद्धिमत्ता कोण घेणार बाबा? तर बुद्धिमत्ता घेणार सुमित काकडे सर. आता कोणाकोणाची बुद्धिमत्ता घेणार हे पहा, टेट बॅचची, कळलं का? टेट बॅचची बुद्धिमत्ता. त्याच्यानंतर पहा कौटिल्य बॅच, कोणती बॅच आहे? कौटिल्य. त्याच्यानंतर कोणती बॅच आहे? हां अतिशय महत्त्वाची वनरक्षक बॅच, त्याच्यानंतर वनमजूर बॅच आणि त्याच्यानंतर राज्य उत्पादन शुल्क. राज्य उत्पादन शुल्क एवढ्यांची बॅच सुमित काकडे सर घेणार. त्यामध्ये शनिवारी तुमचा टी सी एस पद्धतीनं ते पेपर सोडून घेणार, पेपरचं स्पष्टीकरण घेणार. सध्या पाच दिवस फीस केवळ एकशे एकोणपन्नास रुपये किंवा दोनशे रुपये असेल काहीतरी. हां हां आता बाळा त्याच्यानंतर रात्री बॅच आठ ते नऊ ह्या सर्व बॅच पी डी एफ सोबत असतील म्हणालो. हां रात्री आठ ते नऊ क्लास घेणार कोण? मराठीचा. मग कोण घेणार? मगर सर. मग जेवढ्या बॅचला मराठी आहे तेवढ्या बॅचला काठिण्य पातळी लक्षात घेऊन मराठी मगर सर शिकवणार आणि शनिवारी ते पेपर स्पष्टीकरण घेणार.
चला क्लिअर. आता पुन्हा वांधे नाहीत मग, किंवा झालेल्या टॉपिकवर ते प्रश्न तिथं शनिवारी विचारतील काय झालं काय नाही, ह्या प्रत्येक गोष्टी. मग मराठी कोणाला आहे? तर मराठी वनरक्षकला आहे. मराठी कोणाला आहे? कौटिल्य बॅचमध्ये जे पोरं जॉईन आहेत त्यांना आहे. मराठी कोणाला आहे? राज्य उत्पादन शुल्क या बॅचला आहे. कळलं का? मराठी राज्य उत्पादन शुल्क या बॅचला आहे. त्यानंतर पहा म्हणजे वनरक्षक, कौटिल्य, राज्य उत्पादन शुल्क, वनमजूर, आ हा या बॅचला काय आहे? मराठी आहे. हा तरी आणि त्यानंतर टेट. हो, तर या प्रत्येक बॅचची मराठी कोण घेणार? तर मगर सर घेणार. हा आता पहा त्यानंतर रात्री नऊ ते पहा साडेनऊ क्लास आहे विज्ञानचा आणि विज्ञान घेणार आहे उमेश पाटील सर. आता या संदर्भात आज लेक्चर घ्यायला लावतो मी उमेश पाटील सरांना. उमेश पाटील सर, मग विज्ञान कशाला आहे? N T P C. विज्ञान कशाला आहे? R R B group D. कळलं? विज्ञान कशाला आहे? अग्निवीर. कळलं? विज्ञान कशाला आहे? सरळ सेवा कौटिल्य, राज्य उत्पादन शुल्क, वनमजूर आणि वनरक्षक एवढ्या बॅचला विज्ञान आहे. त्याच्यामध्ये शनिवार आणि शुक्रवार इथं दोन वेळेस टी सी एस पॅटर्नना आलेले जे प्रश्न असतील त्या प्रश्नाचा विचार केला जाईल. यस, आता मुख्य गोष्ट साडेनऊ ते रात्री साडेदहा किंवा दहा वाजून पंधरा मिनटं, पंचेचाळीस मिनिटाचा तास. कळलं का? तास होणार बुद्धिमत्तेचा आणि बुद्धिमत्ता शिकवणार कोण? तर इथं शिकवणार Umesh Patil sir, N T P C. कळलं का? आणि R R B group D, R R B group D याची बुद्धिमत्ता कोण घेणार? उमेश पाटील सर. आता लक्षात घ्या, पोलीस भरतीमध्ये जी बुद्धिमत्ता आहे ती मी स्वतः घेणार आहे, राहिलेले प्रकरणं. कळलं का? आणि कौटिल्य बॅचमध्ये कोण घ्याले? सुमित पाटील सर. अशा पद्धतीनं आपण आपल्या ॲपबद्दल प्रत्येक माहिती सांगितलेली आहे. आता यानंतर पोरं हो, आवर्जून जी गोष्ट मला सांगायची ती गोष्ट म्हणजे काय, तर तुम्ही तयारी करत असताना महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोराला विनंती आहे, हे पुस्तक तुमच्याकडे असावं. नक्षत्र बुक डेपो डेपोवरून ऑफर करा किंवा नक्षत्र बुक डेपोवरून जर ऑफर नाही झाली, करता नाही आली, तर Chhatrapati Sambhajinagar T V centre Sheetal book डेपोला आहे. या पुस्तकाच्या बाहेर जनरल नॉलेजमध्ये नव्वद टक्के प्रश्न याच्यातले असतील, नाही असल्यावर दुकान बंद करेल म्हणून सांगायलो. प्रत्येकाने हे पुस्तक रेफर करा, है ना. साठ सत्तर रुपयाचं पुस्तक आहे, सर्व सदैव सोबत ठेवा आणि मायचान सांगतो पाठ करा, निकाल तुमचाच असेल. हे पुस्तक कंपल्सरी प्रत्येकाकडं असावं.
आई शपथ सांगलो, कामाचं आहे, लय मेहनती लिहिले आणि तुम्हाला कळल पण हे का कामाचं आहे. हे पुस्तक तुमच्याकडं असावं. हा, उमदे book depot Chhatrapati Sambhajinagar, Uday book depot Chhatrapati Sambhajinagar, त्यानंतर पुण्यामध्ये ज्युपिटर आहे, विकास आहे, अनेक पुस्तक पुस्तकालयामध्ये हे पुस्तक सध्या उपलब्ध आहे. त्यानंतर वनरक्षकची मोठी भरती आहे, जी बॅच पाच दिवस केवळ एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आहे. हे पुस्तक आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहे, है ना. त्या संदर्भात सांगितलेला नंबर आहे, तो नंबर वाटलं तर डिस्क्रिप्शनमध्ये पुन्हा पाठवतो, त्या नंबरवर हे पुस्तक तुम्ही ऑर्डर करसाल अशी तुम्हाला विनंती आहे. यस, कळलं का? या संदर्भात हे पुस्तक कसं ऑर्डर करायचं तेही सांगतो. आणि अग्निवीर भरती वीस जूनच्या नंतर पेपर आहे, सर्वात कमी किमतीमध्ये मराठीतलं महाराष्ट्रातलं पहिलं पुस्तक उद्यापासून सर्व बुक स्टॉलवर उपलब्ध आहे. नसेल तर टी व्ही सेंटरला शीतल बुक डेपो आणि उमदे बुक डेपोला हे पुस्तक आलेलं आहे, त्या ठिकाणाहून ऑर्डर करा. आणि महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त खपानं विकले गेलेलं हे पुस्तक आहे, नक्की तुमचा फायदा होईल हा शब्द या ठिकाणाहून द्यायलो. आता टाइम टेबल सांगितला आहे, लगेच तुमचा सहा वाजता क्लास आहे इंग्रजीचा, कुठल्याही तासामध्ये कोणी गॅप द्यायचा नाही, निवांत क्लास करायचा. ज्या गोष्टी कळत नाहीत माझ्या तासामध्ये लाईव्ह येत असताना मला विचारायच्यात. सर्वांनी पुस्तक ऑर्डर करसाल, बढियापैकी अभ्यास करसाल, है ना. त्र्याऐंशी झिरो पाच झिरो पाच झिरो पाच झिरो पाच पंच्याऐंशी असा नक्षत्र बुक डेपोचा नंबर आहे, त्या ठिकाणी हाय करून तुमचा पत्ता बरोबर टाकून त्या बुकचे पैसे बरोबर टाकायचे. तुम्हाला ते सांगेल क्यू आर कोडवर कितीला बुक आहे, त्यावर ते बुक ऑर्डर होईल. सहसा होताल तेवढं ऑफलाईन ज्या ज्या ठिकाणी तुम्ही उपलब्ध असाल त्या ठिकाणी हे बुक तुम्हाला भेटून जाईल. वनरक्षक बुकमध्ये T C S I B P एसचे प्रश्न, महापोर्टलचं एक्सप्लेनेशन आणि जी केचं काय वाचायचं ह्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यानंतरही बॅचमध्ये अतिशय सोप्या पद्धतीनं आणि तज्ज्ञ मार्गदर्शकांमार्फत तुमचा सिलेबस कव्हर आहे. याच्या अगोदर बॅचमध्ये जा, दोन चार व्हिडिओ फ्री सोडलेले ते पहा, पटला असेल तरच बॅच घ्या. ही गोष्ट आवर्जून सांगालो, सर्व लेकरांचं भलं झालं पाहिजे हाच उद्देश, या उद्देशानंच आपलं ॲप आहे. त्या ॲपचं नाव आहे V K class. हे काय V K class, V for Vitthal, K for Kangane, कळलं का? तर V K class हे ॲप प्ले स्टोअरला डाउनलोड करून सर्वांनी जॉईन करसाल अशी अपेक्षा. फीस कमी यशाची पक्की हानी, है ना, फीस कमी यशाची पक्की हमी हा शब्द या ठिकाणाहून द्यायलो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.